मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. सध्या आपल्याला नवरात्र, दसरा, दिवाळी, मार्गशीर्ष महिना यामध्ये अष्टलक्ष्मीची उपासना करण्यासाठी एक सुंदर योग येतो जो श्रीयंत्र स्थापनेसाठी आहे. आजचा व्हिडिओ श्रीयंत्र मी नक्की कोणते घेऊ, चांगले कुठले, वाईट कुठले, चुकीचे कुठले, बरोबर कुठले, ह्यावरती आपण आज व्हिडिओ करतोय. सगळे गैरसमज शंभर टक्के दूर होणार. श्रीयंत्र स्थापना म्हणजे महालक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती होण्यासाठी आहे. बरं, ही स्थापना करून काही एकदम भरपूर पैसे घरात पडतात असं काही नाही. लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा आहे का? आरोग्यलक्ष्मी, धनलक्ष्मी आहे, विजयलक्ष्मी आहे, ज्ञानलक्ष्मी आहे. या सगळ्यांमध्ये आपल्याला या अष्टलक्ष्मी ज्या आहेत त्यांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी हे श्रीयंत्र एक यंत्र असे आहे जे महायंत्र म्हणतात, सर्व यंत्रांचा राजा म्हणतात, असं हे मेरुपृष्ठाकार श्रीयंत्र आहे. कोणते घ्यावे काय नाही. आता मला हा व्हिडिओ का करावा लागला, कारण श्रीयंत्राची इत्तंभूत इत्तंभूत माहिती देणारा माझे अनेक व्हिडिओ अनेक वर्षापासून आहेत. पण तुम्ही बघताय माझा कालचा हा कमलगट्ट्याच्या माळेचा व्हिडिओ, सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश झाला. नक्की कशी काय ठेवायची, काय करायची, किती चुकीचं करताय, किती बरोबर करताय. काय तुम्ही एवढं लाख मोलाच्या सगळ्या वस्तू विकत घेताय आणि ते जर चुकीचं ठेवलं गेलं तर मग त्यामुळे प्रॉब्लेम आयुष्यात होऊ शकतात. तर पहिली गोष्ट अशी आहे, श्रीयंत्र कोणतं घ्यावं. तीन श्रीयंत्र मी तुम्हाला दाखवतो. पहिली गोष्ट, आम्ही गेले वीस वर्षापासून जे सेल करतोय ते हे मेरुपृष्ठाकार सुंदर छानपैकी दिसणारं श्रीयंत्र, बरोबर. हे किती दिसायला छान आहे, बरोबर आहे. एक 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 गोष्टी बघून घ्या. भरीव आहे, प्रॉपर, पोकळ नाही काही नाही, एकदम बेस्ट आहे. ठीक आहे. यानंतर आम्ही यावर्षी जे श्रीयंत्र आणलं ते हे सी एन सी कट, म्हणजे मशीनद्वारे वन स्ट्रोक फुल वजनाचं, म्हणजे आताही वजन पेलवत नाही इतकं छान हे श्रीयंत्र आहे. याची साईजनुसार प्राईज असते, पॅटर्न बघून घ्या, सुंदर हे छान असं हे श्रीयंत्र आहे. पण इतके श्रीयंत्र मनोभावे लोक घेत आहेत, जवळपास वीस वीस वर्षापासून पूजा करतायत आणि छानपैकी श्रीयंत्राचे रिझल्ट म्हणण्यापेक्षा त्यांना फळ फलप्राप्ती नक्की होती. नॉर्थ इंडियामधील काही सप्लायर्स जे श्रीयंत्र तयार करणारे आहेत किंवा याच्यातले, त्या लोकांनी काय केलं, काही व्हिडिओज तयार केले की श्रीयंत्र के ऊपर से ऐसा एक चाबी होता है वो खोलना पड़ता है, उसके अंदर सब एक स्क्रू के ऊपर या कीले के ऊपर बनाते हैं वे श्रीयंत्र, ये फेक है, श्रीयंत्र का पर्दाफाश करते हैं, ये करते. असले भिकार व्हिडिओ आहेत, काहीही बघू नका. बरं, मी तुम्हाला सांगतोय की याच्या मागची भूमिका त्यांची काय, लक्षात घ्या. हे श्रीयंत्र जर खोटं असतं किंवा चुकीचं असतं तर उसमें गॅप नहीं होना चाहिए, उसमें ये नहीं होना चाहिए, लाईनें सीधी होना. अरे हो ठीक आहे, श्रीयंत्र कशाचं असावं हे देखील त्यांनी खोटं सांगितलंय. श्रीयंत्र सिर्फ स्फटिक का होना चाहिए, श्रीयंत्र सिर्फ चांदी का होना चाहिए, श्रीयंत्र तांबे का होना चाहिए, पीतल का नहीं चलता. अरे कशाच्या आधारे तुम्ही सांगताय? बरं, एखाद्या ग्रंथाचं वर्णन जर केलं तर तसं धातू कुठे आणि कोणता असावा सांगितलंच नाही. मग पाच पाच सहा सहा हजार वर्षापासूनची परंपरा असलेलं म्हणजे श्रीयंत्र जे ते महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये दगडाचं आहे, मग दगडाचं चालेल का? चालतं ना. म्हणजेच बेसिक तुम्ही लक्षात घ्या, ते तिथे पाषाणात कोरलेलं आहे, मग ते आपल्या घरात चालेल का? नाही. मी असा विचार करतो, आता धातूवरती येणार, पण जरा श्रीयंत्राची गंमत समजून घ्या. आता या श्रीयंत्राला तुम्हाला आवडलं, मला आवडलं, माझ्या घरी हेच आहे अनेक वर्षापासून. याला खिळ्यावर बसवलेलं श्रीयंत्र आहे, स्क्रूवरती बसवलेलं श्रीयंत्र आहे. ये ऐसा इसको खोलो, इसके अंदर कीला है, उसके ऊपर सब यंत्र बिठाए, ये पर्दा का फाश किया, ये फेक है. अरे काय सांगताय तुम्ही? तुमच्या नको त्या गोष्टींचं मार्केटिंग करून लोकांचे गैरसमज का तयार करताय? अरे हे श्रीयंत्र म्हणजे श्रद्धेनी आपण घरात स्थापन केलेला अष्टलक्ष्मी नावाचा देव आहे. देवासमवेत तुम्ही स्थापन करताय आणि त्याला तुम्ही गैरसमज करून घेताय. मग आम्ही काय केलं की बाबा ठीक आहे, आम्हालाही माहिती आहे की हे श्रीयंत्र अखंड नाही आहे, हे एकमेकावरती परफेक्टली असेंबल्ड केले. बरं, तुम्हाला याची गंमत सांगू का, हे कसं करतात, हे कसं करतात? आणि हे देखील श्रीयंत्र सर्वोत्कृष्ट एनर्जी देतं. जेव्हा आम्ही ऑरा स्कॅनी लेकरंडिनानी चेक करतो याची एनर्जी तेव्हा, तर बेसिक लक्षात घ्या, हे श्रीयंत्र असेंबल्ड जरी असलं तरी आपल्या भारतातील सगळी मंदिरं, मंदिराची शिखरंसुद्धा असेंबल्ड, असेंबल्ड आणि असेंबल्ड आहेत. असेंबल्ड म्हणजे एकमेकावर बसवलेली. आता याची गंमत काय माहिती आहे, आठ यंत्र अष्टलक्ष्मीची एकत्र करून त्याला खाली आसन देऊन चौरंगासन दिसते. चौरंगासन तुम्हाला तर हे देऊन त्याच्यावरती त्याला एक आधार दिला आणि ज्या पद्धतीने आपल्या मंदिराचं शिखर हे एक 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 दगडा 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 दगडात करत करत ते रचवलं जातं, तसं हे शिखरच आहे. श्रीयंत्र म्हणजे एक शिखर यंत्रच आहे. शिखराप्रमाणे म्हणून याला मेरू म्हणलेलं आहे. पर्वताकार मेरू पृष्ठ, मेरू पृष्ठ म्हणजे पर्वतासारखं श्रीयंत्र. मग तुमच्या माझ्या <clears throat> श्रद्धावान भक्तिवान जो भगवंत बसलेला आहे देवळामध्ये, त्याचं देवळा देऊळ त्याचं शिखर जसं दगडांनी एकमेकावरती रचून तयार केले, एकमेकांच्या आधारावरती तयार केले, अहो तसंच तर हे श्रीयंत्र आहे. यात वेगळं काय तो नॉलेज सांगतोय? उत्तर भारतातले ते येडे लोक, काहीही त्यांचं ऐकू नका, आपली श्रद्धा महत्त्वाची. बरं, पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, बरं असेल हे खिळ्यावरती असेंबल केले पण काय गळून पडतंय का तुटून पडतंय? तुम्हाला मी अठरा वर्षापूर्वीचं श्रीयंत्र दाखवतो. हे बघा कसं आहे, जवळनं बघा, ह्याला अजून धुतला तरी तो पॉलिश, हे खरं ह्याला अठरा वर्ष झालेत, बघू शकता तुम्ही. हे बघा काय ह्याला काय झालंय, का तुटलंय का पडलंय? हे पडलं तरी काही फुटत नाही किंवा काही नाही, ओरिजिनल ब्रास आहे हो, पितळेचं आहे. उगाच लोकांचे गैरसमज करतात आणि मग काय होतं, श्रद्धेला तडा जातो. मग तुम्ही मला सांगा, हे आहे जुनं श्रीयंत्र, हे आहे नवं श्रीयंत्र. बरं, तुम्ही जर चिरफाडच करायची म्हणली तर अनेक गोष्टी होऊ शकतात. आपल्या देवघरामध्ये स देव कशाचे आहेत? पितळेचे आहेत, चांदीचे आहेत आणि तांब्याचे आहेत. मग श्रीयंत्र स्फटिकाचं कशाला पाहिजे? श्रीयंत्र दगडाचं कशाला पाहिजे? पाषाणाचं कशाला पाहिजे? कुणी मद म्हणतं पारदलिंगाचं. अरे मार्केटिंगचे टेक्निक सोडा, मूळ बघा. मी विचार करतो माझ्या देवघरामध्ये देव आहेत पितळेचे, श्रीयंत्र पितळेचं. देवघरामध्ये सर्व देव पितळेचे आहेत, मला पितळेचा धातू हा देवघरात चालतो. त्यामुळे तुम्हाला लक्षात आलं का की हे जे येड्या लोकांनी खिळ्यावरचे श्रीयंत्र, स्क्रूवरचे श्रीयंत्र म्हणून जो काही अवहेलना सुरू केली अष्टलक्ष्मीची, परमेश्वर त्यांना त्यांच्या पापाची फळंही देणार आहे. आम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही. आमच्याकडे सिद्ध केलेली, शुद्ध केलेली पावर्ड सुंदर श्रीयंत्र आम्ही वर्षानुवर्ष सेल करतो, टेस्टिंग करतो. नुसतं श्रीयंत्र येत नाही हो, अशी अख्खी माहिती तुमच्याकडे येते. याच्याबरोबर असं हे पॅकेट येतं welcome गिफ्टचं, बघा thank you card येतं, त्यावर सगळी माहिती असते, ए टू झेड माहिती असते. बाजारात मिळणारं श्रीयंत्र आणि यांचं श्रीयंत्रात काय फरक आहे? अरे तुम्ही मला येऊन विचारा ना, हे कोण तुम्हाला गिफ्ट देत आहे? आम्ही एका स्पेशल कारागिराकडनं तयार करून घेतोय, मार्केटमध्ये मिळते का कळवा मला हे. त्यानंतर मग आम्ही काय केलं की लोकांची मागणी आहे सॉलिड श्रीयंत्र घ्या, मग हे श्रीयंत्र आम्ही आणलं. यावर्षी काय केलं की आम्हाला छोटं पाहिजे, दीड इंचाचं पण श्रीयंत्र आणलं, सॉलिड पाहिजे ते घ्या आणि त्याचा तुम्ही यूज करा. माझं असं म्हणणं आहे, की श्रद्धेला मोल नाही. आता तुम्हाला मी गंमत सांगतो, आम्ही हे तेहतीसशे रुपयाला सेल करतो, इतकं ॲक्युरेट श्रीयंत्र. आणि तुम्हाला जर अजून ॲक्युरेट, आणि लोक म्हणतात अतिशय परफेक्ट नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे, आम्ही प्रत्येक गोष्टी टेस्टेड करूनच देतोय. तुम्हाला सांगतो, माझ्याकडे पावणे तीन लाखाचं श्रीयंत्र आहे, पण हे सेल करू शकत नाही कारण हे ओरिजिनल गोल्ड आहे. बघा, हे पूर्ण शंभर नाही शंभर टक्के ॲक्युरसी आहे या श्रीयंत्राची. पावणे तीन लाखाचं हे श्रीयंत्र विकू शकत नाही, इतकं महाग आहे. आणि दुसरी गोष्ट, हे शोभेची बाहुली आहे, कारण ह्याच्यावरती कुंकुमार्चन करता येत नाही, याच्यावर कुठली पूजा करता येत नाही, कारण अख्खं गोल्ड प्लेटेड आहे. तुम्हाला दिसते कुठं कुंकू व्हायला पूजा केली आहे. हे माझ्या ऑफिसमध्ये केबिनमध्ये कायम वर्षानुवर्षे गेले चौदा वर्षापासून हे श्रीयंत्र आपण पूजा करू शकलेलो नाही. आता हे बघा ना, हे ब्रासचा विषय काय होतो, अरे तुम्ही याला काहीही करा, तुम्ही याला घा कुंकुमार्चन करा, धुवा पुसा, पितांबरीने घासा, काही प्रॉब्लेम नाही, एकदम बेस्ट क्वालिटी. म्हणजे काय, देवाप्रमाणे काम करताय ना. देव कसे आपण घासतो पुसतो, त्याला आपण अभिषेक करतो, पंचामृताने अभिषेक करतो, कुंकुमार्चन करतो, अष्टगंध लावतो, सगळं करतो. हे असं श्रीयंत्र पाहिजे. शोभेची बाहुली असेल ते लाखो रुपयाचं नको आहे, आणि त्यांनी सांगितलं स्फटिकाचं नको आहे. त्यामुळे वास्तू तथास्तू स्पेशल श्रीयंत्र आणा, तुम्हाला ॲक्युरसी नक्की मिळेल. चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि हे बघा, असे सुंदर सुंदर पॅकिंग्सद्वारे तुमच्याकडे येतं. आता असे डिस्पॅच सुरू आहेत. वास्तू तथास्तूचं स्पेशल श्रीयंत्र तुमच्या घरी घरपोच येत आहे. नक्कीच ऑफिसच्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. चुकलं माकलं क्षमा करा. नवरात्र दसरा दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद.